नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारत सरकारचं जे नवीन ऑनलाईन गेमिंग विधेयक आहे 2025चं प्रस्तावित, त्यावर एक सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच. यावर बरीच मतमतांतरे आहेत आणि दोन्ही बाजू समजून घेणं महत्वाचं आहे.
आपल्याकडे काही लेख आहेत, माहिती आहे, जी या कायद्याच्या दोन्ही बाजू समोर आणते. तर हे विधेयक काय आहे नेमकं, कशाबद्दल आहे हे सगळं?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे पैशांवर आधारित जे गेम्स आहेत ना, म्हणजे रिअल-मनी गेम्स.
अच्छा, ज्यात पैसे लावले जातात.
हो, बरोबर. त्या सगळ्यांवर बंदी घालण्याचा हा प्रयत्न आहे. पण गंमत म्हणजे ई-स्पोर्ट्स आणि सोशल गेमिंग त्यांना मात्र सूट आहे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
ओके, म्हणजे फरक स्पष्ट केलाय त्यांनी. जिथे पैसे लावून खेळायचे ते बंद, पण बाकीचे म्हणजे स्किल गेम्स किंवा मनोरंजनाचे खेळ चालू राहू शकतात.
अगदी. आणि यामागचं सरकारचं जे कारण आहे ना, ते खरं तर खूप गंभीर आहे.
काय कारण आहे?
त्यांचं म्हणणं आहे की जवळपास 45 कोटी भारतीय दरवर्षी साधारणपणे ₹20,000 कोटी या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवर हरतात.
किती? 20,000 कोटी दरवर्षी?
हो, आणि हे फक्त पैशांचं नुकसान नाहीये. यातून व्यसनाधीनता वाढतीये, लोक कर्जात बुडतायत, शोषण होतंय लोकांचं. म्हणजे सामाजिक समस्या खूप मोठ्या आहेत.
बापरे, 20,000 कोटी रुपये. आणि म्हणूनच सरकार साधारण तेवढाच कर महसूल जो यातून मिळू शकला असता तो पण सोडायला तयार आहे असं दिसतंय, सार्वजनिक हितासाठी.
बरोबर. अंदाजे 20,000 कोटींचा कर महसूल गमवायची सरकारची तयारी दिसतीये, कारण त्यांना वाटतं की सामाजिक नुकसान त्याहून मोठं आहे.
पण मग याची दुसरी बाजू काय आहे? म्हणजे गेमिंग उद्योग काय म्हणतोय?
त्यांच्यासाठी तर हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. ते म्हणतात की हा कायदा म्हणजे थेट आमच्या उद्योगावर घाला आहे.
उद्योग किती मोठा आहे हा?
खूप मोठा. त्यांचं म्हणणं आहे की या उद्योगाचं मूल्य 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. वर्षाला 31,000 कोटी रुपयांचा महसूल मिळतो यातून.
आणि रोजगार?
हो, ते महत्वाचं आहे. 2 लाखांहून अधिक लोकांना थेट रोजगार मिळतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परकीय गुंतवणूक पण 2022च्या मध्यापर्यंत म्हणे 25,000 कोटी रुपये आलेत यात.
अच्छा, म्हणजे हे आकडे तर खूप मोठे आहेत. एका बाजूला सामाजिक चिंता, दुसरीकडे एवढी मोठी अर्थव्यवस्था आणि रोजगार. फारच गुंतागुंतीचा आहे हे.
आहेच. म्हणूनच उद्योगातल्या ज्या संस्था आहेत, म्हणजे AIGF, EGF, FIFS, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर कायदेशीर भारतीय कंपन्या बंद केल्यात तर हे जे कोट्यावधी खेळाडू आहेत ते कुठे जाणार?
हो, या फेडरेशन्स. बरोबर, कुठे जातील ते?
ते थेट बेकायदेशीर परदेशी ऑपरेटर्सकडे किंवा मग मटका वगैरे नेटवर्ककडे वळतील आणि तिथे तर काहीच नियंत्रण नसतं. ना ग्राहकांची सुरक्षा, ना कर भरला जातो, ना कोण जबाबदार.
म्हणजे धोका अजून वाढेल?
अगदी. समस्या सुटण्याऐवजी अजून वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी गृहमंत्र्यांना पण यात लक्ष घालायला सांगितलंय.
हां, मुद्दाही विचारात घ्यायला हवा. बरं, आता कायद्यात काही शिक्षेची वगैरे तरतूद आहे का? नियम मोडले तर काय?
हो, आहे ना, आणि बरीच कठोर आहे. जे ऑपरेटर्स नियम मोडतील त्यांना 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो किंवा 1 कोटी रुपयांपर्यंत दंड.
बापरे, 1 कोटी!
इतकंच नाही, जे या प्लॅटफॉर्मची जाहिरात करतील, म्हणजे सेलिब्रिटी किंवा इन्फ्लुएन्सर्स, त्यांनाही 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 50 लाखांपर्यंत दंड होऊ शकतो.
अच्छा, पण जे खेळतात त्यांचं काय? म्हणजे खेळाडू, त्यांना पण शिक्षा आहे?
नाही, आणि हा एक महत्वाचा आणि चांगला मुद्दा आहे या विधेयकातला. खेळाडूंना गुन्हेगार नाही मानलंय.
मग काय मानलंय?
त्यांना पीडित मानलं गेलंय, विक्टीम, आणि त्यांना शिक्षेतून पूर्णपणे वगळलंय. म्हणजे सरकारचा रोख हा ऑपरेटर्सवर आहे, खेळाडूंवर नाही.
हे महत्वाचं आहे. म्हणजे त्यांना मदत करायचा विचार दिसतोय, शिक्षा द्यायचा नाही.
हो, पण या सगळ्यामागे फक्त जुगार आणि व्यसन एवढंच आहे की अजून काही कंगोरे आहेत?
काय म्हणता?
अधिकाऱ्यांनी जो तपास केला आहे त्यात असं दिसतंय की अनेक प्लॅटफॉर्म्स हे फक्त गेमिंगसाठी नव्हते, तर मनी लॉन्ड्रिंग आणि मोठ्या प्रमाणावर टॅक्स चोरीसाठी वापरले जात होते.
अरे देवा, म्हणजे हे प्रकरण अजून खोल आहे.
खूप खोल. अनेक कंपन्या म्हणे बोगस होत्या. KYC नियमांचं पालन होत नव्हतं. त्यामुळे काळा पैसा सहज लपवता येत होता आणि सरकारचा कोट्यावधींचा कर बुडत होता. हे एक मोठं रॅकेट होतं असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे हे फक्त गेमिंगचं व्यसन नाही, तर संघटित गुन्हेगारीचं पण स्वरूप आहे याला.
काही प्रमाणात नक्कीच. त्यामुळे सरकारची भूमिका अजून कठोर झालेली दिसतीये.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? एका बाजूला सरकार म्हणते समाजहित जपतोय, लोकांना व्यसनापासून, आर्थिक नुकसानीपासून वाचवतोय.
आणि दुसरीकडे 2 लाख कोटींचा उद्योग म्हणतोय की बंदी घालू नका, नियमन करा, नाहीतर सगळं बेकायदेशीर मार्केटच्या हातात जाईल. इथे तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, सामाजिक जबाबदारी सगळं गुंतलेलं आहे.
आणि गेमर्सची संख्या पण प्रचंड वाढतेय ना?
हो ना. 2020मध्ये 36 कोटी होते, आता 2024 पर्यंत 50 कोटींच्या वर गेलेत. आणि हे क्षेत्र वर्षाला 20 टक्क्यांनी वाढतंय. खूप वेगाने वाढणारं क्षेत्र आहे हे.
त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की हा कायदा भारताच्या या ऑनलाईन गेमिंग अर्थव्यवस्थेला खरंच एक सुरक्षित, पारदर्शक दिशा देईल, की एका मोठ्या, वेगाने वाढणाऱ्या उद्योगाला तो पूर्णपणे अंडरग्राऊंड ढकलून देईल?
बरोबर. आणि मग तिथे धोका अजून वाढेल, हे बघणं महत्वाचं ठरेल. यातून एक विचार नक्कीच येतो मनात.
कोणता?
की या डिजिटल युगात जिथे रोज नवीन काहीतरी येतंय, तिथे नवनवीन गोष्टींना वाव कसा द्यायचा आणि त्याच वेळी समाजाला संभाव्य धोक्यांपासून कसं वाचवायचं?
हे संतुलन साधणं खरंच खूप मोठं आव्हान आहे. प्रत्येक नवीन तंत्रज्ञानाबरोबर हा प्रश्न येणारच आणि याचं उत्तर सोपं नाहीये.